बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे बघूया आजचे वृत्तांत बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे संगमनेरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर निषेध सभा पार पडली या सभेसाठी राज्यभरातील अनेक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते सभेला आमदार कपिल पाटील साहेब डॉक्टर सुधीरजी तांबे वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राजीव सचिव कॉन्स्टेबल अजित नवले राष्ट्रवादी सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित शिंदे राष्ट्रसेवा दल महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष राजा कांदळकर छात्र भारतीचे राज्य अध्यक्ष रोहित ढागे हिरालाल पगडाल सर राजाभाऊ औसद सीताराम राऊत समीर लामखडे आणि शरद कोकाटे यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्त्यांनी हजेरी लावली आपण बघत आहात न्यूज बी एस संगमने सरकारी उत्कर्षाताई लोक होते पगडाल जी आहे औसद जी आहेत गवांदेताई आहे सर्वच मान्यवर हे सर्व मान्यवर सगळे लढाऊ नेते आणि मित्रांनो संगमनेरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा वृत्तांत आपल्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेला आहे मी केवळ एकच गोष्ट सांगतो जे जे लढाऊ लोक आहेत त्यांना घटनेने लिहिलेला अधिकार वापरून जे रणांगणामध्ये आहेत ते बेवारस नाही आम्ही सगळेच जण त्यांच्या मागे उभे आहोत काय घटना आहे एक मंत्री आहे संविधानाची शपथ घेतली आहे आणि सांगितलंय की मी सांगितलंय की मी जाती आणि विद्वंस पसरवणाऱ्या गोष्टी करणार नाही संविधानानं शपथ घेतलेला माणूस दररोज रंगा नाच करतोय दररोज वट्टेल ती झालं करतोय रोज विष घालवतोय अटक करायची आहे तर हिंमत आहे तर त्याला अटक करा हे सांगायला <प्राणा> या अहमदनगर जिल्ह्याचं एक कल्चर आहे असतील आता जरा वेगळ्या विचाराची वारी आमच्याकडे घुसली असतील खरंय जगभर सुरू आहे पण इथला मूळ पिंड हा लढाऊ लोकांचा पिंड आहे हा मूल पिंड हा सत्याची बाजू घेणारा पिंड आहे आणि गुंडागर्दी नदी आणि बाकी सगळ्या नापात लोकांना पुरून उरणारा सुद्धा पिंड आहे हे आणि मी ओळखतो कांदळकर सरांचा ज्यावेळी मला फोन आला त्याच्या अगोदरच खरंतर आणी घेतला पहिल्या पहिल्या मी फोन केला होता आणि सांगितलं होतं की लेखा एकटा नाही आम्ही बरोबर आहोत तुझ्या त्याचं सगळं काम आपण पाहिलेलं आहे वाळू तस्कर आहे गुंड आहे दोन नंबरवाला आहे कमिशन थोर आहे अत्यंत चांगलं काम गेले अनेक दिवसापासून अनेक एक करतोय काय सांगायला गेला होता तो एक निवेदन द्यायला गेला होता पालकमंत्री या संबंध व्यवस्थेची जबाबदारी तुमच्यावर आहे साधी गोष्ट होती बाबा काय बोल निवेदन दे ऐकून घ्यायचं होतं काय करायचं नाही करायचं तुमचा ना प्रश्न राहिला केवळ नाही मी तो व्हिडिओ नीट पाहतो पालकमंत्र्यांनी एक शब्द जरी उच्चारला असता रे खरे येऊ द्या निवेदन तर पुढची घटना घडली नसती मी अत्यंत जबाबदारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सांगतो की ही सगळी अप्रिय घटना टाळणं राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला शक्य होतं तुम्ही टाळली नाही किंबहुना तुम्ही संदेश देऊ पाहिला माझ्या पुढे येऊन जर कुणी असं वागेल तर त्याला अशा पद्धतीने उत्तर दे ही तुमची कार्यसंस्कृती असेल लोणीला ठेवा आपोले मित्रांनो <laughs> <ने था। laughs> केवळ मध्ये चाललंय व्हॉट्सअप फेसबुक आपल्या समोर आहे दररोज घटना घडत आहे दररोज परवा परवा तर एका गरीब शेतकऱ्याला मंदिराच्या समोर आग पेटून सगळ्या पेटून सगळ्यांनी टक्के गेले तुम्ही आम्ही सगळ्यांनी काय चाललंय महाराष्ट्रामध्ये दररोज आहे दररोज पोडवा करूया आपल्या शहरामध्ये झालं आपल्याला रद लागते पण नम्रपणाने सांगतो हे केवळ संगम नाही राखवल्यापुरता मुद्दा नाही हे जे आता बसलेले आहेत राज्यामध्ये सत्तेवर मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची ते राखत नाही आहे आणि म्हणून लोकशाहीवादी कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत पण याद राखा मग तुम्ही फार चांगलं गाणं म्हणाला हो याद राखा तुम्ही म्हणालात सर्वजण की आज जे आमचे पराभव तो आम्ही उदय असतो दिवस तो कसला विजय तो कसला आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे आजचे पराभव आम्ही पचव पण उद्या आमचा दिवस येईल आम्ही सगळे येत आहोत मला आज राष्ट्रसेवा दलाच्या माझ्या सगळ्या मित्रांना छात्र छात्रवादीच्या सगळ्या मित्रांना सगळ्या लोकशाहीवादी मित्रांना सांगायचं की आपली एकजूट कधी नव्हे ते आधी घट्ट करण्याचा हा काळ आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठामपणानं जे जे लोकशाहीवादी आहे जे जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे जे जे चांगल्या संविधान प्रती आदर ठेवणारे त्या सर्व जगाच्या बरोबर एकजुटीनं राहो तुमच्या बरोबर महाराष्ट्रभर आम्ही आहोत लाल झेंडा आणि वेळ देता आणि राष्ट्र सेवा दलाचा सा, सर्वांना सामावून घेणारा लोकशाहीमध्ये याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही या कार्यालयावर यापुढे अनेक मोर्चा आम्ही काढलेले आहेत पण बरोबर बोललात राजा भाऊ औसख साहेब पोलिसांच्या विरोधात माझ्या समज आयुष्यामध्ये मोर्चा आणण्याची ही पहिली वेळ हृदय तुम्ही आमच्यावर आणली ते जे खालचं वाडा आहे ते वाळ इतकं पण अंगाला लागून देऊ नका की आपण अकोले संगमनेरची जी मूळ माती आहे ती आपल्याला विसरली जाईल पोलीस प्रशासनाला निवड आणि थांबतो ठामपणाने सांगतो अटका झाल्या पाहिजे जे जे जबाबदार होते ज्यांनी त्यांनी हल्ला केला ज्यांनी बाबा फेसबुक घेतले ज्यांनी त्यांनी कायदा तोडला त्या सगळ्यांवर केसेस झाल्या पाहिजे अटका झाल्या पाहिजे त्या जर झाल्या नाहीत लोकशाही पद्धतीने तुम्ही सर्वजण जे ठरवाल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या सगळ्या संघटना तुमच्या खांद्याला कांदा देऊन या सगळ्या तुमच्या लढ्यामध्ये राहतील याबद्दल मी ठामपणाने आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो पोलीस प्रशासनाने त्यांचं काम करावं त्यांचा राज्यात आता जे सांगतोय ते जर ते करणार असतील तर मग आम्ही सुद्धा आमचे घरचे जे जे आका आहेत ते जे सांगतील ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही ठामपणानं सांगतो आपल्या सोबतच नेहमी राहून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने घटनेचा पुन्हा निषेध नितेश राणेच्या ज्या प्रकारे तो विध्वंस पसरवतोय त्याचा सुद्धा निषेध आणि तुम्हा सर्व लढाऊ भावांना पुन्हा एकदा पाठिंबा धन्यवाद इतलाब जिंदाबाद माझ्या